Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज येथील सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालयासमोर तीन शेतकऱ्यांचं आमरण उपोषण चालू असून सदर कार्यालयातील शेतकरी आमरण उपोषणास बसले असता संबंधित कार्यालयाच्या कर्मचारी यांनी उपोषणकर्त्यांना कारवाई करण्याची धमकी दिली आहे, असा आरोप माध्यमांशी बोलताना उपोषणकर्ते अमर गायकवाड यांनी केला आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की केज तालुक्यातील सुकळी ते गोटेगाव येथील बेकायदेशीर रस्त्याचं अधिग्रहण न करताच रुंदीकरण हे सार्वजनिक बांधकाम उपविभाग केज हे करत आहेत. म्हणून अमर गायकवाड राहणार सुकळी, शाहू गायकवाड, अजित रांजणकर राहणार युसुफ वडगाव हे शेतकरी दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीपासून आमरण उपोषणास बसले आहेत. वरील तीनही शेतकरी सदर कार्यालयाच्या परिसरात आमरण उपोषणास बसण्याकरिता आले असता संबंधित कार्यालयाच्या अधिकारी व कर्मचारी यांनी शेतकऱ्यांना कार्यालयाच्या परिसरात उपोषणास बसण्यापासून रोखले. जर कार्यालयाच्या परिसरात तुम्ही आमरण उपोषणास बसला तर तुमच्या विरुद्ध तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करू अशी धमकी दिली आहे, असा आरोप माध्यमांशी बोलताना अमर गायकवाड यांनी केला आहे. संबंधित कार्यालयाच्या अधिकारी व कर्मचारी यांनी शेतकऱ्यांना आमरण उपोषणास बसण्यासाठी रोखले असता संबंधित शेतकरी यांनी केज पोलीस ठाणे येथे जाऊन पोलीस कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला असता पोलीस कर्मचारी यांनी तात्काळ संबंधित कार्यालयाचे अधिकारी यांना सांगून सदर कार्यालयाच्या परिसरात शेतकऱ्यांना आमरण उपोषणास बसण्यासाठी केज पोलीस यांनी मदत केली आहे, असे माध्यमांशी बोलताना शेतकऱ्यांनी सांगितले. दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग केज, जिल्हा अधिकारी बीड, पोलीस अधीक्षक बीड, उपविभागीय दंडाधिकारी आंबेजोगाई, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अंबेजोगाई, तहसीलदार केज, पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे केज, पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे युसुफ वडगाव यांना लेखी निवेदन देऊन वरील नमूद शेतकऱ्यांना दिल्या शेतकऱ्यांनी दिले होते. लेखी दिलेल्या निवेदनात शेतकऱ्यांनी म्हटले की केज तालुक्यातील सुकळी ते गोटेगाव येथील बेकायदेशीर वीस फूट रस्त्याच्या मावेजासाठी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर येथे सुनावणी सुरू आहे. तरी या प्रकरणाचा निकाल लागण्याआधीच शंभर फूट रस्त्याचं बेकायदेशीर मावेजा न देताच रुंदीकरण करण्यात येत आहे. यासाठी आपण आमच्या जमिनीतील झाडांची कत्तल करणे व आमच्या जमिनी अधिग्रहण न करता बळकावण्याचा प्रयत्न सुरू आहे. आमची सदर रस्त्याच्या दुतर्फा जवळपास ऐंशी फूट जमीन आहे. आपल्या देशामध्ये सध्या जमीन अधिग्रहणासाठी भूमी संपादन पुनर्वसन करताना उचित भरपाई मिळण्याचा आणि पारदर्शकतेचा हक्क अधिनियम दोन हजार तेरा अस्तित्वात आहे. या कायद्याला धाब्यावर बसवून बेकायदेशीर प्रमाणे आमच्या जमिनीवर रुंदीकरण करून आमच्या जमिनी बळकावत आहे. याविषयी आपल्या कार्यालयास आम्ही वारंवार अर्ज व निवेदन देऊन रास्ता रोको केले आहेत, तरी आपल्याकडून वरील विषयी कोणतीच कायदेशीर कारवाई होताना दिसत नाही. आपल्या कार्यालयास दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी अर्ज देऊन सुकळी गावठाणमधून जाणारा सार्वजनिक बांधकाम उपविभाग केज यांच्या ताब्यात असलेल्या रस्त्याच्या दोनही बाजूस असलेले अतिक्रमण काढून त्या स्वतःच्या जागेतून रस्ता करावा सदर जमिनीचा मावेजा न देताच रस्त्याचं रुंदीकरण होत आहे, म्हणून दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम उपविभागीय येथे बेमुदत आमरण उपोषणास बसत आहोत. यामध्ये काही अनुचित प्रकार घडला तर सर्व जबाबदारी आपले कार्यालय व जिल्हा प्रशासन बीड यांची राहील, असं अमर गायकवाड, शाहू गायकवाड, अजित रांजणकर यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गवळी, केज, बीड.
आज आपण सकाळी किती वाजता या कार्यालयासमोर बसलात?
आम्ही सकाळी साडेदहा वाजता इथं आलेलो आहेत.
सकाळ साडेदहा वाजल्यापासून आपण बसलात ना?
हो हो, इथंच बसलेलो आहेत. आणि ह्या विभागाचे अधिकारी आम्हाला म्हणतो ते इथं बसू नका, नाहीतर अजून आपल्यावर एकदा तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करू.
तीनशे त्रेपन्नचा गुन्हा.
आम्ही मंडप सुद्धा टाकून देत नव्हते, तरी आम्ही आता कसा तरी टाकलेला आहे.
म्हणजे आपण लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना संबंधित कार्यालयाचे अधिकारी हे आपल्याला एक प्रकारची धमकी देतात असा आपला आरोप आहे का?
हो हो आहे.
दंडमशाही.
हो
आणि आप आपल्याला उपोषणापासून प्रवृत्त करण्यापेक्षा आपल्याला धमकीच देतात का?
हो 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 हो. त्यांनी आम्हाला सकाळपासून खोटीच माहिती पुरवली आणि इथून हाल हुसकून लावण्याचाच त्यांचा प्रयत्न होता.
हा, मग आता तुम्ही असं म्हणतात की संबंधित कार्यालयावर आरोप करतात की आम्हाला उपोषणाला इथं बसू देत नव्हतं, तर आज रोजी आता प्रत्यक्षात आपण इथं उपोषणाला बसलात तर मग ते कसं तुम्हाला कुणाचं सहकार्य लाभलं त्याच्यामध्ये उपोषणाला बसायला?
आम्हाला केजचे पोलीस स्टेशन आहे, त्यांना आम्ही हे केलं तर ते म्हणले बघू आपण काय होईल ते तुम्ही टाका, म्हणून आम्ही टाकलेलं आहे. आणि अधिकारी इथं ते साबा उपविभाग यांचे उपस्थित होते, त्यांच्या समोर आम्ही मंडप घातलेला आहे, तरी ते काय म्हणले नाही, त्यांनी निघून गेले परत ड्युटी आवर संपले की
आजच्या आंदोलनामध्ये केज पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांनी तुम्हाला सहकार्य केल्यामुळे तुम्ही आज रोजी इथं उपोषणाला बसलात म्हणायचं.
बसलो आहोत. हो हो
एकंदरीत तुम्हाला केज पोलीस स्टेशनचं सहकार्य लाभलंय म्हणायचं इथं.
हो हो हो.
आज आपण सार्वजनिक बांधकाम उपविभाग केज या कार्यालयाच्या समोर बेमुदत आमरण उपोषणाला बसलेला आहात, तर नेमक्या आपल्या मागण्या काय आहेत?
सुपळी ते गोटेगावमध्ये जो डांबरी रोड झालेला आहे तो सध्या वीस फुटाचा आहे. त्याचा आमचा मावेजाचा प्रश्न माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर येथे चालू आहे. तरी हा वीस फूट रुंदीकरण बेकायदेशीर करून शंभर फुटाचा रस्ता करण्याचा घाट हा साबा उपविभाग केज यांनी घातलेला आहे. आमची अशी मागणी आहे की जुन्या रस्त्याचाही यांनी मावेजा दिलेला नाही आणि आता जे रुंदीकरण होतंय, जे झाडांची कत्तल होणार आहे त्याचेही तात्काळ पंचनामे करण्यात यावे आणि जो रुंदीकरण जर शंभर फूट होणार असेल तर याची तात्काळ आम्हाला माहिती देऊन याचं मावेजा सुद्धा आम्हाला देण्याची कृपा ह्या साबा विभाग केज यांनी करावी. या याच्यासाठी आम्ही आज इथं उपोषणाला बसलेलो आहेत.
आज प्रशासनातील अधिकारी आपण उपोषणाला बसला असता कुणी येऊन आपल्याला भेट दिली का?
सकाळी यांचे कार्यालयीन अधिकारी आले होते, पण त्यांनी आम्हाला अशीच उडवाउडीची उत्तर दिली की आपण आपल्या आजोबांनी वगैरे जुन्या काळी जी जमीन आहे ती दानपत्र वगैरे दिलेली आहे. तर आम्ही त्यांना म्हणलं आम्हाला ते दानपत्र दाखवा, आम्ही इथून उठून जाऊ. तर ते आम्हाला तसं त्यांनी काही दानपत्र दिलेलं नाही आणि ते न काही उत्तर देता इथून निघून गेलेले आहेत.
त्यांनी आपल्याला काही लेखी आश्वासन प्रशासनाच्या कर्मचारी किंवा अधिकारी जे ते आपल्याला भेटायला आले त्यांनी काही दिलेलंच नाही.
आज दिलेलं नाहीये. याच्या आधी आम्ही त्याला पत्रव्यवहार केला होता, त्याच्याबद्दल उत्तर दिलेलं आहे, पण त्याच्यामध्ये सगळी खोटी माहिती यांनी आम्हाला पुरवलेली आहे.
त्यांनी जी काही लेखी आपल्याला उत्तर दिले त्याच्यावर आज रोजी आपण समाधानी नाहीत म्हणून उपोषणाला बसलात का?
हो,
बरं, हा लढा साधारण आपला किती दिवसापासून चालू आहे?
आम्ही आता दोन हजार एकोणीस पासून कायदे आपले जे अर्ज वगैरे देऊन याच्याबद्दल भांडत आहोत. आम्ही याच्या आधीही रस्ता रोको आंदोलन वगैरे केलेलं आहे सुकळी गोटेगावमध्ये. आमच्यावरती गुन्हेही दाखल झालेले आहेत तीनशे त्रेपन्नचे. तरी आम्हाला तीन वर्षापासून याच्याबद्दल काही माहिती मिळत नाही. मी आर टी आयमध्ये सुद्धा दोन हजार तेवीसला अर्ज दिला होता, पण ते सेकंड अपीलला सुद्धा आपले जे आयुक्त आहेत त्यांच्या इथं आले नाहीत. म्हणजे यांना माहितीच द्यायची नाही काही आणि आम्हाला मावेजाही द्यायची नाही आणि बेकायदेशीरपणे हा आमची जमिनी सगळी ताब्यात घेण्याचा यांचा डाव आहे.
बरं, हे सदर कोणतं नेमकं कार्यालय माहिती तुम्हाला देत नाही?
हे साबा उपविभाग केज यांच्या अंतर्गतच ह्या रोडची सर्व माहिती आहे. तर यांनी आपल्याला दिलेलं आहे की या रोडची संचिका उपलब्ध नाही आणि याचा काहीच रेकॉर्ड यांच्याकडे आज तागायत उपलब्ध नाही, त्यामुळे माहितीही देत नाही, ते फक्त उडवाउडवीची उत्तर देत आहेत.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का की सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालय केज हे आपल्याला सदर मागवलेले माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत असा आपला आरोप आहे का म्हणायचं?
हो हो आहे आहे आहे.
बरं, या जर प्रशासनाने आपली दखल जर घेतली नाही तर आपलं आंदोलन कसं राहील यापुढे?
आम्ही असं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.